नमस्कार, माझं नाव Tulshiram Patil Chand, Keshar Kamal Agro Services, Mantha Road, Chaudharinagar, Jalna. माझा मोबाईल नंबर आहे 9822546957. आम्ही मागच्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये वन शेती हा एक प्रयोग चालू केला होता. वन शेती म्हणजेच लाकडाची शेती. लाकडं विकून आपण आर्थिक समृद्ध होऊ शकतो, हा 100% शाश्वत असा विचार घेऊन मी शेतकऱ्यांसोबत मी काम करत आहे. तर बांधवांनो, आपण बघत आहात की आम्ही आता 2 वर्षापूर्वी महोगनी आणि चंदन लागवड केलेली आहे. तर आपण बघू शकता अशा पद्धतीनं महोगनीची झाडाची वाढ झालेली आहे. आणि त्यानंतर चंदनाचं झाड आपण बघू शकता अशा पद्धतीनं हे चंदनाचं झाड आलेलं आहे.
हे इकडं हे घ्या इकडचं.
त्यानंतर हे महोगनी आहे आणि त्याच्यानंतर मध्ये इंटरक्रॉप त्यांनी बाजरी घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण इकडे बघू शकता की अशा पद्धतीनं ही चंदनाची लागवड आपण बघू शकता बांधवांनो. आणि याच्यामध्ये आपण आता हा तुरीचा होस्ट दिलेला आहे, टेम्पररी होस्ट हा तुरीचा दिलेला आहे. तर आपल्यासोबत आहेत आपले शेतकरी बांधव. दादा, काय वाटलं तुम्हाला हे वन शेतीमध्ये कसं वाटतं तुम्हाला? आता समाधानी आहात का किंवा काही प्रश्न वाटते का तुम्हाला?
मला समाधानी आहे मी.
हम्म.
माझं हे 2 वर्षाचं रोपटं आहे.
हम्म.
2 वर्षात एवढं झाड झालं माझं तयार.
हम्म, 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 हम्म.
मग आता याच्यानंतर बी याची मला मशागत करणं आहे, आता छाटणी करणं आहे याच्यानंतर.
हम्म, हम्म. हम्म. बरं, दुसरी गोष्ट मला सांगा महत्त्वाची की चंदन आणि महोगनीची वाढ कशी वाटते तुम्हाला?
वाढ एकदम चांगली, एक नंबर वाढ व्हायली.
अच्छा, खूप लागवड केली त्यावेळेस रोपाची साईज खूप कमी होती का?
हा, साईज म्हणजे जास्त असं किती अर्धा फुटाचं झाड होतं, अर्धा फूट बी नाही, अर्धा फुटापेक्षा झाड लहान होतं.
अच्छा, बरं.
हा.
तर बांधवांनो, आपण बघू शकता की खूप कमी उंचीचं चंदना झाड असताना सुद्धा 2 वर्षामध्ये अशा पद्धतीने त्याची वाढ झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की महोगनी पण आपण बघू शकता अशा पद्धतीने वाढ झालेली आहे. आणि बांधवांनो, ही शेती 100% तुम्हाला लाकडामधून पैसे देऊ शकते, ह्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा. आणि या शेतीसंबंधी काही जर प्रश्न असतील तर माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 9822546957. धन्यवाद.